SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूरला महिलेचा गळा चिरून खून, परिसरामध्ये घबराट, पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल. सविस्तर वृत्त असे, सातपूर राजवाडा परिसरातील पतीने पत्नीच्या गळ्यावर कोयत्याने वार करत गळा चिरून खून केल्याचा धक्कादायक प्रकार गुरुवारी रात्री उघडकीस आला आहे. सिंधुबाई पिठे, वय वर्ष 48 असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की महिला एका हॉटेलमध्ये काम करत होती. 15 दिवसांपूर्वी पती पत्नीमध्ये वाद झाले होते. पतीने कोयत्याने हल्ला केल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. मुलगा घरी आल्यानंतर दरवाजाला बाहेरून कडी लावलेली असल्याचे निदर्शनास आले. त्याने कडी उघडून पाहिल्यानंतर आई रक्ताच्या थारोळ्यात दिसली. त्याने तात्काळ पोलिसांना कळविले. महिलेचे शिर धडावेगळे करत निर्घृण खून केल्याची माहिती पोलिसांनी दिली. पती दिलीप पिठे फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. उपनिरीक्षक SD Khandvi यांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला असून पती पत्नीच्या वादातून हा खून झाल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. घटनास्थळी सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्यासह सातपूर पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला होता. याबाबत स्थानिक नागरिकांनी अधिक माहिती दिली आहे.
प्रकार असा झाला की ती मावशी जी आमच्याकडे कामावर होती, ती रात्री 10 वाजता आल्यानंतर आमच्या हॉटेलवरती मी सकाळी 6 वाजता आलो तेव्हा इथल्या एका व्यक्तीने सांगितलं की तुमच्या ती एक मावशी कामाला होती ना, तिचं असं असं मर्डर झालं आहे. तर ते काय माहिती नाही आम्हाला.
कोणी केला काय असं कल्पना आली का तुम्हाला?
जसंच कळतात मग आम्ही सकाळी इथं ह्या जागेवरती आलो आणि चौकशी करत होतो.
तुमचं काय हॉटेलचं नाव?
श्री साई वडेवाले, सातपूर.
तुमचं नाव काय?
माझं नाव राजू जेधे.
दरवाजा खोलून बघितलं त्यानं, मग तो रडायला लागला. मग तेव्हा माहिती झालं.
कोण होता?
तिचा मुलगा, त्या बाईचा मुलगा.
त्याचं नाव वगैरे माहिती आहे काय तुम्हाला?
नाही, काहीच नाही माहिती.
त्या महिलेचं नाव?
नाही.
नाही का?
काहीच नाही.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.